नमस्ते मित्रांनो, भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेडमध्ये काही संधी उपलब्ध झालेल्या आहेत इंजिनिअरिंगसाठी, त्या आपण पाहणार आहोत. जेव्हा आपण भारत भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेडच्या करंट ओपनिंग्समध्ये जातो करंट ओपनिंग्समध्ये जातो त्याच्यामध्ये हा हा हे engagement of quality professionals on F T A basis H P B P Trichy याची ही जी अपॉर्च्युनिटी आहे त्याच्याबद्दल आपण पाहणार आहोत. Advertisement, application form engineer, application form supervisor. याच्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म्स हे ऑनलाईन नाही आहेत. ॲप्लिकेशन फॉर्म इंजिनियरचा आणि ॲप्लिकेशन फॉर्म सुपरवायझर त्याने वेगळा दिलेला आहे, तो आपण पाहणार आहोत. तो फॉर्म डाउनलोड करून, प्रिंट करून, तो प्रॉपरली फिल करून एका डेटच्या, मला वाटतं अकरा जूनच्या आतमध्ये त्यांना मिळेल असं आपल्याला पाठवायचं. त्याचे डिटेल्स आपण पाहूया. जेव्हा आपण ॲडव्हर्टिजमेंट क्लिक करतो तेव्हा आपल्यासमोर हे पेज ओपन होतं. याच्यामध्ये पाहिलं तुम्ही तर एच पी सी एलचे, बी बी एच ई एलचे सगळ्या डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. पंधरा सोळा मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीज, आठ सर्व्हिस सेंटर्स, पंधरा रिजनल मार्केटिंग सेंटर्स, चार रिजनल ऑफिसेस, दोन रिपेअर युनिट्स आणि more than one forty project sites across India and abroad. तर या ह्या ही बी एच एल ॲप्लिकेशन जे आहे ते engineer quality F T A grade two super and supervisor quality F T A grade three या फिक्स्ड टेन्युअर अपॉइंटमेंट आहे दोन वर्षाच्या. त्रिचीचे त्रिची हे जे शहर आहे त्याच्यामध्ये हाय प्रेशर बॉयलर प्लांटमध्ये ही अपॉर्च्युनिटी आहे आणि हा जो दोन वर्षाचा कालावधी आहे तो एका वर्षाने एक्सटेंड केला जाऊ जाऊ शकतो. मॅक्सिमम चार वर्षाचा चार वर्षाचा असू शकतो, म्हणजे दोन एक्सटेन्शन मिळू शकतात तुम्हाला. तर F T A G R two engineer quality दहा vacancies, F T A G R three supervisor quality दहा वेकन्सीज, अशा वीस वेकन्सीज त्यांनी दिलेल्या आहेत तिकडे. आता जॉब स्पेसिफिकेशन जे आहे ते पण दिलेलं आहे त्यांनी. F T A G R two quality जे आहे दहा पोस्टची, त्याच्यामध्ये क्वालिटी कंट्रोल सेवन सात पोस्ट आहेत, क्वालिटी ॲश्युरन्स दोन पोस्ट आहेत, प्लांट लॅब एक पोस्ट आहे. याच्यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे ते for quality control and quality assurance या पहिल्या दोन नऊ पोस्टसाठी full time bachelor's degree in engineering or technology in mechanical production metallurgy किंवा पाच वर्षाचा integrated masters degree or dual degree program in engineering or technology in mechanical production metallurgy आणि मिनिमम सिक्स्टी पर्सेंट मार्क्स आपल्याला असले पाहिजेत ॲग्रिगेट. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. फॉर प्लांट लॅबमध्ये जी एक पोस्ट आहे त्याच्यासाठी full time bachelor's degree in engineering or technology in chemical असली पाहिजे किंवा full time degree in master of science M S C chemistry पण चालू शकेल. मिनिमम सिक्स्टी पर्सेंट मार्क्स लागतील. त्यानंतर वर्क एक्सपिरियन्स जो आहे त्याच्यामध्ये मिनिमम दोन वर्षाचा पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स आपल्याला लागेल. त्याची पण त्यांनी डिटेल दिलेली आहे, ते आपण इकडे पाहू शकतो. या दोन्ही पोस्टसाठी strong organizational skills with ability to work independently and manage multiple priorities effectively, detail orientation with excellent problem solving abilities are preferable. दुसरी जी पोस्ट आहे supervisor F T A G R three grade three quality दहा पोस्ट आहेत. त्याच्यामध्ये non destructive testing N D T L सहा पोस्ट आहेत, क्वालिटी कंट्रोल दोन पोस्ट आहेत, पायपिंग क्वालिटी एक पोस्ट आहे आणि प्लांट लॅब एक पोस्ट आहे. त्याच्यामध्ये एन डी टी एल जे आहे म्हणजे नॉन डिस्ट्रक्टिव्ह टेस्टिंग lab, त्याच्यामध्ये quality control, piping quality and plant लॅबमध्ये full time diploma in mechanical engineering असावा. साठ टक्केपेक्षा जास्त तुम्हाला मार्क्स असले पाहिजेत ॲग्रिगेट. मिनिमम दोन वर्षांचा अनुभव तुम्हाला असला पाहिजे. एन डी टी एलमध्ये जे आहे, N D T L level two in four techniques, R T, P T, U T, M T, qualified and experience in related field is preferable. Working knowledge of C A D is preferable. बाकीच्या पण डिटेल त्यांनी दिलेले आहेत, टेक्निकल डिटेल्स आहेत, ते अवश्य पहा. त्यानंतर त्याचे जे active areas of engagement and roles and responsibilities त्यांनी दिलेले आहेत, त्या पण तुम्ही अवश्य पहा. Plant lab, N D T L, quality control and quality piping, piping quality and quality assurance अशा प्रकारच्या. एज लिमिट जे आहे ते बावीस वर्ष एज मिनिमम असलं पाहिजे, maximum thirty five years. Relaxation concession government नॉर्मनुसार दिलेलं आहे. मेडिकल स्टँडर्ड जे आहेत ते candidate should possess sound health, color blindness will be disqualification, near vision requirement meeting Jaeger one, that is J one, with or without correction. त्यानंतर रिम्युनरेशन, पगार किती असेल? इंजिनियर जो आहे F T A grade two quality, चौऱ्याऐंशी हजार रुपये आपल्याला प्रति महिना पगार मिळेल आणि अॅन्युअल इन्क्रीज ही चार व चार हजार रुपयांची असेल जर तुमचं एक्सटेन्शन दोन वर्षानंतर झालं तर. म्हणजे पहिल्या वर्षी चौऱ्याऐंशी हजार पगार असेल, दुसऱ्या वर्षी अठ्ठ्याऐंशी असेल आणि तिसऱ्या वर्षी जर तुमचं एक्सटेन्शन झालं तर नाईन्टी टू थाउजंड होईल. Supervisor F T A grade three quality जो आहे त्याच्यामध्ये पंचेचाळीस हजार रुपये पगार आहे आणि तीस हजार तीन हजार रुपयांची वार्षिक त्याच्यामध्ये वाढ होईल. त्याच्यानंतर मेडिकल पॉलिसी जी आहे पाच लाखाची सेल्फ अँड फॅमिलीसाठी मिळेल तुम्हाला. Accident ex group personal accident policy B H एलची पंधरा लाखाची तुम्हाला कव्हर करेल. सिलेक्शन प्रोसेस जे आहे, एलिजिबिलिटी कंडिशन्स पाहिल्यानंतर आपल्याला तो जो त्यांनी जो फॉर्मॅट दिलेला आहे ॲप्लिकेशनचा, तो हा जो ॲप्लिकेशनचा फॉर्म आहे F T A Q application for the post of engineer quality for on F T A basis, हा जो फॉर्म आपल्या आपल्याला प्रिंटआउट काढायची, त्याच्यामध्ये प्रिंटआउट काढल्यानंतर प्रॉपरली फिल करायचा आहे आणि त्याची जी हार्ड कॉपी आहे ती आपल्याला पोस्टाने पाठवायची आहे. त्यानंतर हा जो दुसरा ॲप्लिकेशन ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो आहे supervisor quality F T A basis, त्याचा पण आपल्याला प्रिंटआउट काढून तो प्रॉपरली फिल करून फोटो पोस्ट करून फोटो पेस्ट करून आपल्याला त्याने दिलेल्या ॲड्रेसवर पाठवायचा, तो ॲड्रेस त्याने दिलेला आहे. त्याच्यामध्ये फक्त एन डी टी एल job जे आहेत त्याच्यासाठी मात्र एक परीक्षा त्यांची टेस्ट होणार आहे इंटरव्ह्यूच्या आधी आणि ती टेस्ट पास किंवा फेल एवढं सांगण्यात येईल. त्याच्यामध्ये जर तुम्ही पास झालात तर पर्सनल इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला पुढे जाता येईल. एन डी टी एलसाठी फक्त फक्त एन डी टी एलसाठीच एक्स्ट्रा एक्झाम आहे, टेस्ट आहे, बाकी कोणत्याही पोस्टसाठी एक्स्ट्रा टेस्ट नाही आहे. टेम्पररी बेसिस, टेम्पररी नेचर आहे जॉबचं दोन वर्षाचं आणि मॅक्सिमम एक्सटेन्शन दोन वर्षाचं मिळू शकतं. Two plus one plus one म्हणजे जास्त मॅक्सिमम चार वर्षाचं काम तिथे करता येऊ शकतं. त्यानंतर बाकी how to apply वगैरे सगळं त्यांनी दिलेलं आहे, ते अवश्य पाहून घ्या. तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे याच्यामध्ये, जर तुम्ही इंटरव्ह्यूसाठी जर तुम्ही इंटरव्ह्यूसाठी एलिजिबल असाल आणि तुम्ही इंटरव्ह्यू दिला तर तुम्हाला टू अँड फ्रो सेकंड इयरचा.
त्यांनी इकडे मेन्शन केलं होतं टू अँड हे to and fro second class sleeper train fare तुम्हाला दिला दिला जाईल तुमच्या घरापासून ते त्या इंटरव्ह्यू लोकेशनपर्यंत. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर हा हे how to apply, apply कसं करायचं? अकरा जूनच्या आधी हा जो ॲड्रेस आहे, senior manager slash H R slash I R slash R E C T T H R department twenty four building B H L Thiruverumbur Tiruchirappalli six two double zero one four या ठिकाणी आपल्याला तो हार्ड कॉपी आपल्याला पाठवायची आणि ती हार्ड कॉपी आपण अकरा जूनच्या आधी तिकडे पोहोचली पाहिजे. ती तिथपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपली असेल, त्याच्याबद्दलची कोणतीही जबाबदारी भेल घेणार नाही. हे अतिशय महत्त्वाचं आहे. ज्या एनव्हलपमध्ये आपण हे ॲप्लिकेशन पाठवू त्या त्या एनव्हलपला प्रॉपर नाव नाव द्या. Application for the post of F T A G R two engineer quality, application for the post of F T A G R three supervisor quality, अशा प्रकारचे व्यवस्थित एनव्हलप्स करून त्यामध्ये सगळे डॉक्युमेंट्स सबमिट करून हा फॉर्म, त्याचबरोबर हे जे डॉक्युमेंट्स आहेत S S L C, H S C certificate, marksheet as a proof of date of birth, a degree of certificate with consolidated semester wise mark sheets, additional certificate courses, qualification like N D T, V T, et cetera, experience certificates, तुम्ही दोन वर्षाचं काम केलं त्याच्याबद्दलचे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट, त्यानंतर जे काही कन्सेशन्स तुम्ही घेणार असेल त्याच्याबद्दल certificates, N O C, any other relevant documents, हे सगळे तुम्हाला प्रॉपरली हार्ड कॉपीज तिकडे पाठवायचे आहेत. तर अशा प्रकारे ही उपलब्ध संधी झालेली आहे बी एच एलमध्ये quality personnel on fix tenure basis. त्याचा अवश्य लाभ घ्या. या डिटेल्स मी तुमच्याबरोबर ऑब्व्हियसली शेअर करतोच आहे. बट त्याचबरोबर जाताना शेवटी ज्या युट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. त्याचप्रमाणे हे जे व्हिडिओज आहेत, वेगवेगळे व्हिडिओ आपण अपलोड करत असतो करिअरशी निगडीत, त्याचा पण अवश्य लाभ घ्या. कारण जेवढ्या लवकर जेवढ्या जेवढ्या जास्त प्रमाणात आपल्या आपण ॲप्लिकेशन करू त्यातले आपले सिलेक्ट होण्याचे चान्सेस वाढतात. त्याचप्रकारे आपली प्रॅक्टिस पण होते इंटरव्ह्यू देण्याची वगैरे तयार करण्याची. अवश्य या संधीचा फायदा घ्या. धन्यवाद.